अ, शुभ संध्याकाळ. मी प्रणव उर्फ पी के. अ, प्रावीण्य परिवारातील अ, पाच शेर विशेष सादरीकरण अ, साठी परिवारातील काही भगिनींचे शेर निवडले आहेत. सगळ्यांचे नावं एस वरनं सुरू होतात आणि त्यांनी सर्वप्रथम जो शेर अ, दैनिक एक शेर स्पर्धेसाठी पाठवला होता अ, तो घेण्याचा प्रयत्न करतोय. पहिला शेर आहे अ, नांदेड येथील सुधाजी नरवाडकर अ, यांचा. देशऋणातून मुक्ती मिळण्या शुभ दिवशी मी संकल्प करी, मरणानंतर शरीर माझे विद्येसाठी दान करावे. अतिशय प्रगल्भ असा विचार आहे. त्यानंतर अ, परिवाराचा बुलंद आवाज अ, स्वर्धाताई गोडबोले पुण्याहून, त्यांचा शेर आहे. जोडून हात दोन्ही आभार मानतो मी, आज्ञेत आज तुमच्या आजन्म राहतो मी. अ, समर्पणाचा अतिशय सुंदर शेर त्यांनी लिहिला. त्यानंतर अ, कळवा ठाणे येथून सूत्रसंचालनामध्ये परफेक्ट असणाऱ्या अ, संजनाताई जुवाटकर यांचा शेर आहे. तुझ्या आठवणी मी किती ग सुखावतो, मनाच्या तळाशी मी तुझे रूप पाहतो. खूपच सुंदर प्रेमावर लिहिलेला शेर. त्यानंतर रामटेक येथील सिंधू बोधलेताई अं, ज्या सादरीकरणात अतिशय पुढे चालल्या जातात. तर तारुण्य हे तुझे बघ आहे खरा निखारा, आणि होईल राख त्याची समजून घे इशारा. हे जीवनाचं सत्य त्यांनी अतिशय सुंदर मांडलं. आणि त्यानंतर बदलापूरवरून परिवारातलं अगदी काय म्हणतात त्याला अं, सुंदर असं हॅपनिंग व्यक्तिमत्व म्हणजे स्मिताताई शिंदे. अं, तर त्या म्हणतात, राबताना घाम गळतो, भाकरीचा चंद्र हसतो. परिश्रमाचं महत्त्व अतिशय सुंदर पटवून दिलं. अं, सगळ्यांचे खूप खूप आभार आणि धन्यवाद.